खंडोबा तालीम मंडळ आणि यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या वतीनं KM championship football चषक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. 20 फेब्रुवारी रोजी शाहू स्टेडियमवर सायंकाळी 4 वाजता या स्पर्धेचा शुभारंभ होणार आहे. 3 मार्च रोजी अंतिम सामना खेळवला जाणार आहे. स्पर्धेतील विजेत्या संघाला 2 लाख रुपये, उपविजेत्या संघाला 1 लाख, तृतीय आणि चतुर्थ विजेत्यांना 40,000 रुपयांची बक्षिसं विभागून दिली जाणार आहेत, अशी माहिती कृष्णराज mahadik आणि खंडोबा तालीम संघाचे अध्यक्ष युवराज बचाटे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
Kolhapur आतील फुटबॉल खेळाडूंना दर्जेदार स्पर्धेत खेळण्याचा अनुभव मिळावा आणि देशभरातील लीग सामने खेळण्यासाठी Kolhapur ची टीम तयार होणं गरजेचं आहे. या उद्देशानंच खंडोबा तालीम आणि यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या वतीनं KM championship football चषक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेबाबत माहिती देताना कृष्णराज mahadik म्हणाले, Kolhapur आत दर्जेदार फुटबॉल खेळाडू आहेत, पण त्यांना आवश्यक सुविधा आणि मार्गदर्शन मिळत नाही. चांगल्या खेळाडूंचा शोध घेऊन Kolhapur शहराची टीम तयार करण्यासाठी KM championship स्पर्धा होणार असून 20 फेब्रुवारीला स्पर्धेची सुरुवात होणार आहे. या स्पर्धेचं उद्घाटन श्रीमंत शाहू महाराज, मधुरिमा राजे छत्रपती, bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते होणार आहे. स्पर्धेत एकूण 18 संघ सहभागी होणार आहेत. बाद फेरी आणि लीग पद्धतीनं होणाऱ्या स्पर्धेतील विजेत्या संघाला 2 लाख रुपये, उपविजेत्या संघाला 1 लाख रुपये, तृतीय आणि चतुर्थ विजेत्याला 40,000ची बक्षीस आणि ट्रॉफी प्रदान केली जाणार आहे. त्याशिवाय स्पर्धेतील best goalkeeper, best defender, best player यांनाही आकर्षक बक्षिसं दिली जाणार आहेत. या स्पर्धेतून Kolhapur आतील चांगले खेळाडू समोर येतील असा विश्वास कृष्णराज mahadik यांनी व्यक्त केला. बाद फेरी दरम्यान रोज 2 सामने होणार आहेत, तर दररोज एक लीग सामना होईल. 3 मार्चला अंतिम सामना होणार असल्याचं कृष्णराज mahadik यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला खंडोबा फुटबॉल संघाचे उपाध्यक्ष प्रल्हाद पोवार, आशिष जरग, संकेत सूर्यवंशी, अजिंक्य जाधव, आशिष बराले, श्रीकांत मोहिते, विश्वास पोवार, राजेंद्र चव्हाण, सचिन पोवार, चंद्रकांत सूर्यवंशी, ओंकार जोशी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.